नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण नागपूर महानगरपालिकेमध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. नागपूर महानगरपालिकेमध्ये जे भरती निघालेली आहे यामध्ये सर्व पदा मिळून एकूण दोनशे पंचेचाळीस जागा आहे. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे. तर मित्रांनो, कार्यालय नागपूर महानगरपालिका, ठीक आहे. तर यामध्ये हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. तर अर्ज भरायला सुरुवात आहे सव्वीस डिसेंबरपासून होणार आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे पंधरा जानेवारी. लक्षात ठेवा, सव्वीस डिसेंबरपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि पंधरा जानेवारीची अंतिम तारीख असणार आहे. साठी तुमची परीक्षाही ऑनलाईनद्वारे घेतल्या जाणार आहे. बघा मित्रांनो, यामध्ये पदानुसार जागा दिलेल्या आहे. सविस्तर जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. छत्तीस जागा आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्याच्या आणि कोणत्या कास्टसाठी किती आहे, माजी सैनिक, महिला, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त म्हणजे समांतर आरक्षणानुसार पण जागा या ठिकाणी दिलेल्या आहे. हे पी डी एफ तुम्हाला संपूर्ण वाचावे लागेल. पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर पण मिळून जाईल. यामध्ये जी एन एमचे बावन्न जागा आहे आणि कोणत्या कास्टसाठी किती आहे हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. पण यासाठी पात्रता काय मागितली आहे, तर पहिली पोस्ट कनिष्ठ अभियंता स्थापत्य याची पात्रता मागितली आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची ए I C T E द्वारा मान्यताप्राप्त स्थापत्य अभियांत्रिकी शाखेतील किमान पदवी परीक्षा उत्तीर्ण किंवा समकक्ष अर्हता. नंतर कनिष्ठ विद्युत, पण याची पण पात्रता मित्रांनो सारखीच आहे, फक्त या ठिकाणी तुम्हाला किमान विद्युत अभियांत्रिकी म्हणजे इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रॉनिक दोन्हीपैकी काही असेल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. नंतरची पोस्ट स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याची पात्रता मागितली आहे, किमान स्थापत्य अभियांत्रिकी शाखेतील पदविका, ठीक आहे, या ठिकाणी पदविका मागितली आहे तुम्हाला, लक्षात ठेवायचं. नंतर आहे नर्स परिचारिका याची पात्रता मागितली आहे, बारावी पास आणि जी एन एम अभ्यासक्रम उत्तीर्ण आणि तुमचं रजिस्ट्रेशन असणे गरजेचं आहे. आणि शेवटची पोस्ट आहे वृक्ष अधिकारी याची पात्रता मागितली आहे, मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची B S C horticulture, agriculture किंवा बॉटनी किंवा फॉरेस्ट्री पदवी किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पतीशास्त्रातील पदवी, ठीक आहे. जर अनुभव असेल पाच वर्षाचा तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल. अशा एकूण पाच प्रकारच्या पोस्ट दिलेल्या आहे आणि त्याची पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. मित्रांनो, यासाठी जे वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे ते अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक, आणि ही वयोमर्यादा तुमची पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसनुसार ठरवण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमचा दोनशे मार्क्सचा पेपर घेतला जाणार आहे आणि सिलेबस दिलेल्या पदानुसार वेगवेगळा आहे.
यामध्ये मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता चाचणी, सामान्य आणि तांत्रिक. तांत्रिकवर तुम्हाला ऐंशी गुण असणार आहे आणि जे नॉन टेक्निकल आहे याला एकशे वीस गुण. ठीक आहे, साठ प्रश्न एकशे वीस गुण नॉन टेक्निकल आणि टेक्निकल चाळीस प्रश्न ऐंशी गुण, असा एकूण तुमचा दोनशे मार्क्सचा पेपर घेतला जाणार आहे. संपूर्ण सिलेबस या पी डी एफमध्ये दिलेला आहे, हे व्यवस्थित चेक करून घ्यायचा. ठीक आहे, पाचही पदाचा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. यासाठी एक्झाम शुल्क असणार आहे ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि मागासवर्गीयांना नऊशे रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता आणि जे माजी सैनिक आहेत त्यांना एक्झाम शुल्क माफ राहणार आहे. फक्त ओपन आणि मागासवर्गीयांना यांनाच फी भरावी लागेल. ही जी भरती प्रक्रिया आहे टी सी एसच्या माध्यमातून होणार आहे. म्हणून अर्ज भरताना तुम्हाला संपूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट अपलोड करावे लागेल. ते संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट या पी डी एफमध्ये दिलेली आहे, हे व्यवस्थित वाचून घ्यायची. संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाईल. ठीक आहे, तर लक्षात ठेवायचं, सव्वीस तारखेपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि पंधरा जानेवारीची अंतिम तारीख असणार आहे.
ते विद्यार्थी नागपूर महानगरपालिकेची भरती केव्हा येणार आहे याची वाट पाहत होते, पण यामध्ये गट ड पदांचा या ठिकाणी समावेश नाही आहे. फक्त या ठिकाणी गट क आणि गट ब याच पदांचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.